नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही उजडगावची सोंग पाहिलीच असेल. अहो, तयारी तर आम्हीच केली होती, एकदम क्वालिटीमध्ये तयार केली होती. आता तयारी केली एकदम क्वालिटी, तेव्हा आम्हाला एकदम घाम आला एकदम क्वालिटी, म्हणून आम्ही मस्तपैकी ठरवलं पोहायला जायचं. आलो एकदम कॅनलच्या कडेला, एकदम विषय खोल करून टाकला. असं एकदम आ आ आ आ कडकमध्ये पोहायचं, सुट्टी द्यायची नाही. मस्तपैकी कॅनल एकदम फुल भरला होता. नंतर एकदम क्वालिटीमध्ये मी तिथं फोटो घेतला. फोटो घेऊन नंतर मी एकदम जोरात उडी टाकली. हे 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 ऊ एकदम सुळका, एकदम खतरनाक सुळका टाकला. टाकून टाका बरं कोणी पण. सुळका टाकून मी डायरेक्ट पलीकडेच पोचलो. माझं बघून माझ्या मित्रापणे का नाही एकदम क्वालिटी सुळका टाकला, पण तिथल्या तिथं <laughs> चालायचं. आपला खास मित्र तो पण इकडं आला, इकडं आला एकदम पव. कॅनल्स पाणी ओढत असल्यामुळे त्यानं भावाने एकदम जोरात हातपाय मारला आणि कडेला पोचला. कडेला पोचून झाल्यानंतर आणि हो कोण, अरे त्याच्या मायला चांगला डान्स करतोय. अरे डान्स करत करत एकदम क्वालिटी त्याने चौका टाकला मित्रांनो. अशा प्रकारे आपलं एकदम क्वालिटीमध्ये पोहून झालेले आहे. तरी पण मित्रांनो म्हणलं माझी एक उडी घे मस्तपैकी, मग तिनं चौका टाकला आणि एकदम क्वालिटी डायरेक्ट पलीकडेच पोचला तो. तो विषय झाल्यानंतर मस्तपैकी आम्ही उन्हाळ्याचं थंड झालो आणि मस्तपैकी घरी निघालो. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचा हा पोहण्याचा ब्लॉग?